मुंबईची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये एवढी गर्दी असते की लोकांना आत पाऊल ठेवणं देखील कठीण होतं. अनेक लोकल ट्रेनच्या दाराला लटकून प्रवास करतायत. यात काल झालेल्या वादळी पावसामुळे सर्वच रेल्वे स्थानकांवर अचानक मोठी गर्दी दिसून आली. अशा परिस्थितीत रेल्वे स्थानकांवर मिळेल ती ट्रेन पकडण्यासाठी प्रवाशांची धडपड सुरू होती. याच वेळेला ठाणे रेल्वे स्थानकावर एक थरारक घटना घडली. ट्रेन पकडण्यासाठी महिला प्रवाशांची धडपड सुरू होती. याच वेळेला महिला डब्याजवळ एक महिला प्रवासी लोकल ट्रेन पकडत असताना तोल जाऊन ती चक्क ट्रेनखाली अडकली. इतकी प्रचंड गर्दी होती की त्या महिलेला बाहेर पडणं देखील अवघड झालं होतं. जीव वाचवण्यासाठी तिची धडपड सुरू होती, तर दुसरीकडे प्रवाशांचा आरडाओरडा सुरू होता. त्यानंतर जे काही घडलं ते फारच चित्तथरारक होतं. या घटनेचा व्हिडिओ स्थानकावर लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय, जो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. काल मुंबई आणि आसपासच्या भागात पाऊस पडला. मुंबईत अनेक ठिकाणी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. ठाण्यातील कोपरी संकुलात लोकल ट्रेनची ओव्हरहेड वायर तुटल्यानं लोकल ट्रेन तीस ते पस्तीस मिनिटं उशिरानं धावत होत्या. त्यामुळे ठाणे स्थानकात थांबलेल्या प्रवाशांची संख्या हळूहळू वाढत गेली. प्रवाशांना प्रवास करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. गर्दी इतकी प्रचंड वाढली की लोकांना ट्रेनमध्ये चढण्यासाठी तर सोडा, आत गेल्यानंतर मोकळा श्वास घेण्यासाठीही जागा नव्हती. लोकल ट्रेन्स उशिरानं धावत असल्यानं प्रवाशांना तासनतास लोकल ट्रेनची वाट पाहावी लागली. त्यामुळे ठाणे रेल्वे स्थानकावर गोंधळाची स्थिती निर्माण झाली. ठाणे रेल्वे स्थानकावर लोकल ट्रेन आल्यावर प्रवास करण्यासाठी एवढी गर्दी झाली की प्रवासी एकमेकांना धक्काबुक्की करत चढण्यासाठी प्रयत्न करत होते. याच वेळेला लोकलमध्ये चढताना एका महिलेचा तोल गेला आणि ती चक्क ट्रेनखाली जाऊन अडकली. मात्र तिथे उभ्या असलेल्या महिलांनी तिला कसं तरी बाहेर काढलं, पण अतिशय थरारक अशी स्थिती होती. ठाणे रेल्वे स्थानकावरील या घटनेच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की महिलांच्या डब्याजवळ प्रचंड गर्दी होती. यावेळेला ट्रेनमध्ये शिरण्यासाठी अनेक महिला कसोशीनं प्रयत्न करत होत्या, तर दुसरीकडे एक महिला ट्रेनखाली अडकल्यानं अनेक महिला तिला बाहेर काढण्यासाठी मदत करत होत्या. ट्रेनखाली अडकलेली महिला जीव वाचवण्यासाठी ओरडत होती, मदतीसाठी किंचाळत होती. यावेळेला अनेक महिलांनी पुढे येत तिला कसंबसं खेचून बाहेर काढलं.